नमस्कार मित्रांनो, आमची वेदिका आली आहे शेतात मक्का टोकण्यासाठी. आता एक होपा झालेला आहे आणि आता आपण निघालोय दुसऱ्या होप्यात.
चार चार झाले.
चार टोकनलंस, चार सऱ्या टोकनल्यात बघा. मासं दाखवू चला, आता मासं दाखवतो तुम्हाला. बघा दिसतात काय बघा.
बारके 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 आहेत.
इकडं आमची विहीर आहे. हां
मी भेटणार नाही, भेटायचं नाही.
मग हे बघा इथं मासे आहेत बघा.
मासा आहेत
पाणी वाढले की या विहिरीत मासा आहेत बारकं बारकं,
बारके बारका आणि मोठा.
बारकाने मोठा आहेत.
त्यांची मम्मी.
त्यांची मम्मी आहे माशांची. दाखव दाखव मित्रांनी तुझ्या. ते बघा मासे,
हे
हां दिसतात का बघा. आहेत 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 त्या कोपऱ्यात आहेत, त्या कोपऱ्यात आहेत.
मम्मी ते बघा, त्यांची मम्मी बघा, त्यांची मम्मी बघा, ती मम्मी त्यांची
होय.
त्यांची मम्मी.
आणि आता ह्या होप्यात आपण आलेलो आहे, वरच्या होप्यात होप आहे
हे पडले बाबा, नवीन आदेश आणला.
का. नवीन कुणाचा ड्रेस आणलाय
नवा मोबाईल नवीन.
मग मासे खातील.
हाय जेवण
आता ह्या ओप्यात आपण आलो आहे मका टोकण्यासाठी. वेदिका, आम्ही घरातले सर्व.
मी आधी टोकणार, आधी मी टोकणार,
आधी तू तू टोकणार काय सांगतेस?
आई मी आधी टोकणार,
हं
मी आधी टोकणार,
काय
मी टोकणार.
टोकन एकच टोकन इकडे
ते तिथे पप्पा पाहुचे टोकणार आहेत.
तिकडे तिकडे तिकडे
ही सारी सोडून तिकडच्या सारीत जा.
त्या सरीत त्या सरीत
कुठं
त्या सरीत चला त्या सरीत. हां चला तिकडे.
पाण्याला
पानं लागत्यात, ऊसाचं पानं लागते. चला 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 पुढे. ही की हां इथे टोकन टोकन इथे
इकडे.
टोकन तरी दोन दोनच टोकनायचं, लय टोकनायचं नाही काय. इथं मध्ये बरोबर असं होल पा हे करायचं, खड्डा काढायचा आणि पेरायचं. टोकन दोन दोन, जादा नाहीत. चला आता आमची वेदिका मक्का टोकन ते बघा. दोनच घ्यायचं, दोन दोन दोन. हां बस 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 लय झाले. हे बघा. हां माती टाका. ओके इथं हे कर, हाताने हे कर.
हम्म, टोकना. बस बस बस, दोनच. दोनला सांगितले चार, एवढे टोकन त्यात काय दिदू दिदू.
एवढं माझ्या.
दोनच. हां ब हां ठीक आहे ठीक आहे, तुझ्या होप्यात बरोबर. पुढे या इथं आता, या इथं.
ए, तुम्ही मला.
तुला उकरा येते. दोनच दोनच, ले नको.
अरे, माझ्या तीन जातात.
तुझ्या होप्यात किती?
तीन.
हां बस बस बस, झाक झाक आता ते. बस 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 बस, झाक की.
तीन जातात.
काय झालं? संपलं पेरून? काय मग पेरून झालं सगळं?
संपा. संपा.
बघा अजून आमचं आहेत, अजून दीदीचं पेरून टोकणून झालं सगळं मग संपा. काय सांगतीस?
आई तर नाही.
आई आईचं पण अजून नाही, माझं बी नाही.
सगळ्यांचं झालं.
मग बघा अजून आमचं आहेत, आम्ही थोडं आहेत.
नाही, पप्पांचं झालं.
हं अजून नाहीत बाई, माझं आई अजून आहेत. चला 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 मग.
नाही.
नाही नाही होय, हे नाही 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 माझ्यातलं नाही बाबा.
माझा संपा. संपा अजून तीन.
ए ए मी देणार नाही मक्क, उठ, मी देणार नाही, नको, मी मक्क देणार नाही. उठ, चोरून घेते माझ्यातलं, उठ. अजून टोकणायचं आहे मला, इकडे दे विदू, टोकणायचं आहे मला.
नाही. सगळं केलं.
सगळ्या दिदीनं आमच्या मक्क काढून घेतलं रे माझं. <laughs> माझं मक्क काढून घेतलं. चला
मी सगळं घेतो.
हं चला चला मित्रांनो, मका टोकून झालेला आहे सर्व. एक दोन होपं आपलं टोकून झालेलं आहे. हे बघा आपलं शेत.
मी तुला आता.
आणि दीदी अजून नाही नाही संपलं रे, संपलं संपलं रे, संपलं संपलं संपलं.
गरम झालंय सर.
गरम झाले रे पाणी आता.
बरं ठीक आहे.
हं
कशाला प्यायलीस ते गरम झालेलं?
हा अंगावर सगळं कसं गेलं अंगावर?
तुला काय माहित आहे, परत येते या.
परत कशाला आता पेरायचे कुठेतरी. चला चला विदू, पळे टोपी घे, तुला टोपी घे, टोपी घे, टोपी घे.
अ ती बाटली आणखी टोपान लावूया. बाटली आण, टोपान लावूया.
पावशेर होणार. त्याच्यात कशाला हो?
असू दे की.
ह्यात ह्यात घाला की.
चला तोंडाव काय आहे, टोपी घे की तोंडाव कोण काय करायला आज.